म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी एंट्री करत आहेत, पण पॉईंट न घेता परत गेलेले आहेत. पाहूया, दोन नंबरचा पिल्लर आहे अं, कोटा तांडा. वा, पण पकड मजबूत बर का. पण खूप त्यांनी कोशिश केलेली आहे, पण पकड मजबूत होती. त्यांची जी हाताची साखळी होती ती मजबूत होती आणि एक पॉइंट मनीषा यांनी पडलेला आहे. वा, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे सामना. दहा नंबरचा पिल्लर आहे, मोठा पिल्लर आहे बरं का.
हॅलो,
यांना पकडण्यासाठी चांगली मजबूत टीम लागते, कारण उंची पैलवान आहे, लांबच्या लांब आहे आणि न पॉईंट घेता परत गेलेला आहे.
बोल मामा. कबड्डी जा.
अतिशय चांगली एंट्री या ठिकाणी होत आहे.
काय गो?
छोटासा पिल्लर आहे हा पोटा तांड्यांचा जो एंट्री करत आहे.
हा हा,
खरोखरच चांगल्या प्रकारे या ठिकाणी वा, तर एक सारखी ठेवून झेप घेऊन पॉईंट घेण्याच्या पाठीमागे पण अयशस्वी झालेली आहे.
काय गो? हा
एंट्री चालूच आहे, पाहूया.
हा,
हा वा, चांगली एंट्री या ठिकाणी. कुठलीही घाई गडबड कोणतीही टीम करत नाही.
काय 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 काय
अतिशय अलगदपणे खेळत आहे. कुठलीही टीम दबावाखाली आतापर्यंत गेली नाही.
क्यों? काय काय मग काय कडरोज कोणी तुम्हारो?
सुरुवात झालेली आहे, पाहूया. चला, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा सामना चालू आहे.
कती?
खरोखरच आतापर्यंत कुठलीही गडबड न होता या ठिकाणी सामने होत आहेत.
कोण कोण?
असे सामने होऊ द्या, म्हणजे आपलं फायनल होऊन जाईल टीमवाल्यांनो आणि बसणारे वा, डबल पकड सुटलेली आहे.
हा हा
हा राईट, गेम चांगला चालू आहे.
हा, आजी
वा वा वा, एक पॉइंट पॉइंट माना बोर्डवरचे व्यक्ती पॉइंट कुणाला दिला ते मांडा आठवण ना.
थांब एक.
किती पॉइंट झाले? दोन पॉइंट झाले आश्रमशाळांचे पॉइंट. हा राईट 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 ओके. वा, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी एंट्री सुरुवात आहे. कोणीही गडबड गोंधळ करून पॉईंट देण्याच्या पाठीमागे नाही. अतिशय आरामाने खेळत आहे दोन्ही टीम बरं का. गडबड करून दबावाखाली जायच्या मागे नाही. फक्त दोन पॉईंट घेतलेले आहेत मनीषा आश्रमशाळेनी आणि आताही परशुराम तांडा यांची पाहूया. हम्म. हा पकड मजबूत झाली आहे. मनीषा आश्रमशाळा तीन वरती गेली आहे. पाहूया, दहा नंबरचा पिल्लर हा पहिल्यांदा वेळेस न पॉईंट घेता वापस गेलेला आहे आणि पाहूया कॅच घेतली आणि ती म्हणजे सक्सेस झाली आहे. हा हॅलो, हा अतिशय चांगली या ठिकाणी एंट्री होती, पण पकड झालेली आहे. एक पॉईंट परत या ठिकाणी मनीषा आश्रमशाळा यांना भेटलेला आहे. चार पॉईंट वर गेलेला आहे मनीषा आश्रमशाळा. पोटा तांड्याने एक पॉईंट खोलून खातं खोललेलं आहे. पाहूया, अकरा नंबरचा प्लेअर हा पहिल्यांदा आला आणि पॉईंट घेऊन सगळं तिकडेच गेला. वा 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 वा, अतिशय अलगटपणे पॉईंट घेऊन चालेल बरं का मनीषा आश्रमशाळा. मला वाटते मनीषा आश्रमशाळेमध्ये सुधारणा झाली दरवर्षी प्रमाण, कारण यावर्षी अतिशय इमानदारीने खेळ त्यांनी दाखवत आहेत या ठिकाणी. मला वाटते सगळ्या तांडामध्ये सुधारणी झालेली आहे. कुठलीही व्यक्ती गडबड करत नाही. आपलेही मनक्याचं आपले हित सगळे मिळून मिसळून खेळत आहेत. वा, चांगली चांगली चांगली, वा. असे जर केल्या तर नंतर आपण सगळ्या तांड्याच्या टीमा घेऊ. चला, खरोखरच कोणीच गडबड इथे या ठिकाणी गोंधळ न करता आपण सब भाई भाई म्हणून खेळत आहे. आणि पाहूया, एक पॉईंट भेटलेला आहे मनीषा आश्रमशाळा यांना. वा, दोन्ही टीमा इमानदार आहे. त्यांनी ऑब्जेक्शन न घेता, यांनी ऑब्जेक्शन न घेता पॉईंट एकूण एकाला देत आहेत इमानदारीनं. त्यालाच म्हणतात इमानदारी आहे तिथेच गेम आहे. पाठीमागून आलेल्या व्यक्तीला वा. पण पाहूया अंपायरचा विचार, हा अंपायरचं लक्ष राहू द्या. अंपायरनं एक पॉईंट मनीषाला दिलेला आहे. हा, कोणीकडे दिला? पोटा तांडाना दिला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कसं आहे इथून ते जरा रेफरी पुढे आल्यामुळे दिसत नाही. आणि सहा नंबरचा पिल्लर आहे मनीषा आश्रम शाळांचा एंट्री करत आहे. वा, कारण बोरीला काटा काढायच्या माग आहे. हा, पोटा तांडा. वा, अतिशय चांगली या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे कबड्डीचा सामना. या या या, घाई करा, गडबड करा, गोंधळ करा, पैसे नाही घेत आम्ही पाहायचे. या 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 या, अतिशय चांगल्या टीमा या ठिकाणी आलेल्या आहे. हा, एकापेक्षा एक तर आहे. खूप सामने झाले, भरपूर सामने पाहायला भेटत आहेत. आणि या ठिकाणी पोटा तांड्यांची एंट्री सुरुवात आहे. पोटा तांड्यांचे दोन, मनीषा आश्रम शाळांचे सात या ठिकाणी पॉईंट आहेत. पाहूया, पाच पॉईंट वरती आहे मनीषा आश्रम शाळा. दहा नंबरचा पिलर आहे. हा, भरपूर मोठा पिलर आहे. पण पाहूया हा जो गेम आहे कोण कोणावर भारी पडते ते. आणि दोन पिल्लर, एक मोठा पैलवान आहे तो दोघाला घेऊन जायसारखा आहे, कारण हा तो पिल्लर आहे तसा. वा, एक पॉईंट भेटलेला आहे मनीषा यांना. वा, दोन नंबरचा पिल्लर एक. हा, यानंतरचा सेकंड सामना, हा सेकंड राऊंडचा सेकंड सामना आहे. हा जो चालू आहे सेकंड राऊंडचा सेकंड सामना आहे. वा, या ठिकाणी तीन पॉईंट भेटले परत मनीषा आश्रमशाळा यांना. मनीषा आश्रमशाळा यांनी सर्वांना बाद केलेलं आहे. पोटा तांडा यांना, पोटा तांडा ही दोन वरतीच आहे. मनीषा आश्रमशाळा ही अकरा वरती गेलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मनीषा आश्रमशाळा यांनी आपला या ठिकाणी मॅच हातामध्ये घेतलेली आहे आणि पोटा तांडा यांना दबावाखाली टाकून दिलेला आहे, कारण भरपूर वरती त्यांची लीड गेलेली आहे. वा, दोन नंबरचा पिलर आहे मनीषा आश्रमशाळा यांचा वापस गेलेला आहे न पॉईंट घेता. या ठिकाणी पोटा तांडा यांची एंट्रीला सुरुवात झालेली आहे. पाहूया, आता पण त्यांच्या हातामध्ये मॅच आहे. टाइम भरपूर आहे, चांगल्या प्रकारे खेळा काहीतरी. वा, पाहूया. राईट, इमानदार इमानदार, राईट. हा एक सामना जो आहे शांततेमध्ये होत आहे. आतापर्यंत कुठलाही या ठिकाणी ऑब्जेक्शन आलं नाही. असेच होत चांगला आपला जो खरा गेम आहे ती दाखवा या ठिकाणी, तुमचं कौतुक केलं जाईल.
वा, पाहूया. पकड, वारे वारे वारे, वा वा वा. पोटा तांडा भडकला बर का. चाललाय हळूहळू वरी चालला. चार झाले. वा वा वा, पकड चांगली बर का, एकदम चांगली पकड या ठिकाणी झालेली आहे. हम्म. त्यांचा जज्बा वापस आलेला आहे. वा वा वा, चांगली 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 या ठिकाणी टीम खेळत आहे. त्यांची एंट्री सुरुवात आहे. हा, पाहूया. वा रे वा वा, यालाच म्हणतात बरं का इमानदारी. अतिशय आनंदाने त्यांनी पॉईंट दिला. वा, पाच वर गेले. हळूहळू हळूहळू येत आहेत बरं का. आश्रमशाळेच्या पाठीमाग पोटा लागलेला आहे, पोटा तांडा लागलेला आहे आणि ते हळूहळू त्यांच्या पाठीमाग येत आहेत. भरपूर वेळ आहे, आरामशीर घ्या, पॉईंट घ्या. हा मोठा पिलर आहे, याला सांभाळून पकडा, कारण पकड मजबूत पाहिजे, लांब आहे, आडवा पडला तरी कुठल्या कुठे जाऊ शकतो. दहा नंबरचा पिलर आहे बरं का. अशी पकड करायची, आडवा पडून देऊ नका. हा, गेलेला आहे, त्यांना समजून आलेला आहे, ते गेलेले आहेत. वा, अतिशय चांगली एंट्री या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. हा, पाठीमाग बघा आणि वा, पाहूया. हो, गेलता, हाताने गेलता पण वापस आला. वा वा, आपल्याच हाताने आपल्या हातावर कुऱ्हाड मारू नका म्हणजे झालं. वा वा वा, पाहूया पाहूया. हा हा, एक एक एक, हा, शाबास रे शाबास. एक पॉईंट दिला आहे पोटा तांडा यांना. खूप इमानदारीचा जग या ठिकाणी पाहायला भेटत आहे. पोटा तांडा यांचे सहा झालेले आहे आणि अकरा वरती गेले आश्रमशाळा. हा मोठा पिलर आहे, एकदा पकडा म्हणजे तुमची हिंमत लई येईल बरं का. हा, एकदम मोठा पिलर आहे. एक वेळेस आणखी पकड करायची, त्यांच्या पाठीमागच लागा. वा, दहा नंबरचा पिलर आहे, त्यांचा मेन पिलर हा आहे, जो म्हणजे दहा नंबरचा एंट्री करणारा. हा, पोटा तांडा. हा, अंपरचा इशारा पाहूया. अंपरचा इशारा तुम्ही. हा, ए, बाहेरचे बोलणं पण काय करायचे, बाहेरचे बोलायचे नाही. थांबा थांबा थांबा, बसा जरा. हा, बाहेरचे जास्त बोलणं का होऊ शकते बरं का. हा, अंपायरचा इशारा गलत होता. हा हा हा, कारण वयस्कर आहे, समजून घ्या. त्यांना चष्मा लागलेला आहे, दिसलं नसेल, पण तुम्ही गोंधळ करू नका. आपलाच घाटा होईल, आपल्याला बघायचे हे सामने पडून जातील. हा, आहेत आहेत, पंच कमिटी आहे बसलेली जवळ आहेत. हा, तसं करू नका. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चुकी होऊ शकते. आपण समजून घेणं म्हणजे आपलं हे महान कार्य आहे. त्याला वा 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 वा, अरे यार, याला पकडला असलं तर तुम्ही जिंकले असता. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. किती पॉईंट घेते? एक पॉईंट गेला. हॅलो, हा चला, परत आला बरं का हा दहा नंबरचा प्लेअर. हा हॅलो, चला अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी एंट्री चालू आहे. दहा नंबरचा पिल्लर आहे तो मनीषा आश्रम शाळा यांचा. काय खाऊ घातलं काय माहिती या पिल्लरला, पकड मध्ये येतच नाही आतापर्यंत. दिसायला पण तसं आहे आणि पॉईंट पण घेऊन चाललाय. कारण एंट्रीचा मेन माणूस आहे. सर्वात जास्त या व्यक्तीने या ठिकाणी एंट्री केली आहे. दहा नंबरचा पिल्लर भरपूर मोठा पिल्लर आहे. हा चला, यावेळेस न पॉईंट घेता गेलेला आहे आणि या ठिकाणी इंटरव्ह्यू झालेला आहे, ग्राउंड चेंज झालेला आहे.
चला हो, रेषा मारून घ्या.
अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सामने पाहायला भेटत आहेत. कुठलंही या ठिकाणी वादविवाद न होता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मनीषा आश्रमशाळा ही निम्नवरती आहे, पोटा तांडा ही खालती आहे. द्या त्यांना पाणी द्या, चॉकलेट द्या.
चित्तगिरी धानोरा, याच्यानंतरचा राऊंड चित्तगिरी धानोरा.
यानंतरचा होणारा सामना चितगिरी वर्सेस धानोरा, चितगिरी वर्सेस धानोरा. कपडे काढून तयार राहा, सर्वांना विनंती आहे. चितगिरी वर्सेस धानोरा, चितगिरी वर्सेस धानोरा या होणारचा सामना, यानंतरचा होणारा सामना.
किती शूटिंग घेता? शूटिंग नाही, लाईव्ह आहे. असं का? दाखवायचं.
चला अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा होऊ शकते. बाहेरचे व्यक्ती रेफरीला काय म्हणू नका, कारण त्यांच्यावरच आपण इथे बसलो, कारण तेवढंही आपल्याला समजत नाही.
पाहते कोणी?
रेफरी होऊ शकते गलती, पण चांगलं डिसिजन आहे.
कुठले आणले रे?
उठू नका, उठू नका, खाली बसा, खाली बसा. स्वयंसेवक मंडळी आहेत ते पाहतील.